परंडा तालुक्यातील अठ्ठावीस जून रोजी चिंचपूर बुद्रुक येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शनिवारी सकाळी घडलेली घटना सध्या चर्चेचा विषय ठरली. शाळेतील शिक्षक बी एम मोहोळकर हे नेहमीप्रमाणे शाळेत आले, पण यावेळीही ते दारूच्या नशेत असल्याचे उघड झाले. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी मोहोळकर शाळेत पोहोचले, मात्र मद्यपान करून आल्याने ते विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या स्थितीतच नव्हते. ही बाब मुख्याध्यापकांच्या निदर्शनास येताच त्यांनी त्वरित कडक पाऊल उचलत त्यांना शिकवण्यापासून रोखले आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना फोन करून माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शाळा समिती अध्यक्ष दत्ता सुतार, उपाध्यक्ष रवींद्र कुंभार तसेच गावचे सरपंच महेश देवकर, उपसरपंच नितीन सावंत, युवा नेते अनिल पाटील तर इतर सदस्य आणि काही पालक शाळेमध्ये दाखल झाले. प्रत्यक्ष पाहणी केली असता शिक्षक पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत असल्याचं स्पष्ट झालं. संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ काही ग्रामस्थांनी मोबाईलमध्ये चित्रित केला. शाळेतील विद्यार्थ्यांसमोरच शिक्षकाचे असे वर्तन पाहून पालक, ग्रामस्थ संतप्त झाले. शिक्षणाचे मंदिर म्हणून ओळखली जाणारी शाळा अशा घटनांमुळे बदनाम होत असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. या प्रकरणी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून संबंधित शिक्षकावर निलंबनाची कारवाई करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली. शिक्षक हा विद्यार्थी घडवणारा असतो, मात्र अशा वर्तनामुळे शाळेची शिस्त धुळीस मिळत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकारामुळे परिसरात संतापाचे वातावरण पसरले असून पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तुमचं नाव काय सर? नाव सांगा. तुमचं नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं. काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे ह्यांचं?
त्यांचं मोहोळकर सर नाव.
मोहोळकर. काय?
Moholkar P M.
Moholkar P M हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय अ, टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना सत्तर ऐंशी हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. बी डी ओ साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आलेत इथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी.
प्रतिनिधी हारून शेख.